थांब, तुमचा व्हिडिओ बनवतो.
हा, सगळ्याचं बनवून टाका एकदा.
हम्म. मित्रांनो, कष्ट कसं करायचं असतं ते यांच्याकडून शिकावं लागतंय. हे आमच्या गावचे संजय चव्हाण. दुबईला किती वर्ष होते तुम्ही?
बारा वर्ष साहेब.
दुबईला बारा वर्ष होते ने.
हा, आणि आता गाढव चालत तिकडं बाबा साहेब.
बारा वर्षात मित्रांनो दोन मुलं हॉस्टेलला केले आणि गावात वीस लाखाचा बंगला, वीस कसं तीस लाखाचा बंगला, ते बी झिरो वडला वाढवलाची काहीच कमी नसताना बारा वर्ष दुबईला जाऊन आता परत कुठं चालला तुम्ही?
हं. कष्टाचं साहेब. हम्म, हम्म. शेळ्या चाला साहेब.
नाही शहर नाही, दुसऱ्या देशात कुठं चालला?
आता कुठं जाण्याचं नाही, ते फसविले सगळे साहेब ते.
फसविले.
हम्म.
आयुष्यातले बारा वर्ष दुबईला घातले नाही आणि आयुष्यात शून्यातून इतकं सक्सेस झाले की नोकरदारासुद्धा जमलं नाही असं यांनी गावात एक यशस्वी उद्योजक म्हणून झाले.
हम्म. हम्म.
आता यांच्या शेळ्या आणि हे समोरल्या गाई. कष्ट काय असतं ते यांच्याकडून आपल्याला शिकावं लागतं. आणि तुम्ही आता भविष्यातलं काय तुमचं प्लॅनिंग?
हम्म.
भविष्यात काय करणार आहात तुम्ही?
आता काय नाही, हे शेळ्या चालायचं, गाढव चालायचं.
शेळ्या किती वाढवणार आहोत आता?
शेळ्या आता वाढवायचं नाही, बस झालं एवढंच.
हां,
हम्म.
आमच्या गावचे संजूभाया चव्हाण, कदेरचे नगरीचे,
हम्म.
शून्यातून विश्व निर्माण करणार नेतृत्व.
बरोबर.
बरोबर आहे, शून्यातूनच की मग असं कष्ट कोण काय तुम्हाला दिले तुम्हाला?
हा, शून्य. हम्म. कष्टावर. नाही नाही, कोण काय.
मग ओके, गाई शेळ्या सर्व दुबईहून चाळीस लाखाचा बंगला, परत दोन लाखाच्या शेळ्या आणि मुलाला क्रुझर आणि मुलाचं लग्न आणि दुसऱ्या मुलाला आर्मीला घालण्यासाठी प्रयत्न चालू आहेत.
आर हम्म. चालू आहे.
हम्म. त्या तो मुलगा अक्कलकोटला का गेला सध्या?
हम्म, नाही, ते उमरेला.
उमरग्याला. इतकं सगळं फक्त स्वतःच्या हिमतीवर. मित्रांनो, कष्ट केल्यानंतर काही होतं हे असं उदाहरण.